Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
खोट्या दस्तऐवज आधारे दुसऱ्याची जागा हडपणाऱ्या डॉक्टरांवर गुन्हे दाखल. दुसऱ्याच्या जागेवर अतिक्रमण केल्याप्रकरणी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष नंदकिशोर जांगडेंसह नवजीवन हॉस्पिटलचे डॉक्टर आशिष राठोड आणि डॉक्टर प्रितेश भक्कड यांच्यावर न्यायालयाच्या आदेशान्वये कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील नूतन वसाहत भागात तरुण पिता नरेंद्र कुमार जांगडे यांची इमारत आणि सहान जागा असताना राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष नंदकिशोर जांगडे यांनी ही जागा आपल्या स्वतःच्या मालकीची असल्याचे भासवून डॉक्टर आशिष राठोड आणि डॉक्टर प्रितेश भक्कड यांच्या नवजीवन हॉस्पिटलसाठी भाडे तत्वावर देत तिघेही जण उत्पन्न कमवत आहेत. विशेष म्हणजे नंदकिशोर जिंगडेसोबत डॉक्टरांनी लिव्ह अँड लायसन्स तयार करून फिर्यादीच्या बांधकाम असलेल्या गोदामात अतिदक्षता विभाग तर बाहेर सहान जागेवर पत्र्याचे रूम उभारून त्यात एक्सरे रूम आणि सहान जागेवरही अतिक्रमण करून ऑक्सिजन व रुग्णालयाचे जनरेटर बसवले. दरम्यान या प्रकरणी नंदकिशोर जांगडे, नवजीवन हॉस्पिटलचे डॉक्टर आशिष राठोड आणि डॉक्टर प्रितेश भक्कड यांच्यावर न्यायालयाच्या आदेशानुसार कलम एकशे छप्पन्न तीन नुसार आरोपींविरुद्ध तीनशे एकोणऐंशी, तीनशे ऐंशी, चारशे चोवीस, चारशे पंचवीस, चव्वेचाळीस सत्याहत्तर, चारशे बावन्न, चव्वेचाळीस त्रेपन्न, चारशे चोपन्न, चारशे एकसष्ट, चारशे बासष्ट, चारशे अडुसष्ट सह चौतीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ए पी I Idhate हे करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.